केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरच्या विद्यार्थ्यांची चळकाऊ पोलीस स्टेशनला सदिच्छा भेट महाराष्ट्र पोलीस दलाच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधत तीन जानेवारी रोजी केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी चळगाऊचामुद पोलीस स्टेशनला सदिच्छा भेट दिली या भेटीदरम्यान विद्यार्थ्यांनी पोलीस दलामार्फत करण्यात येत असलेल्या विविध विभागातील कार्यांची माहिती जाणून घेतली शाळेच्या इयत्ता आठवीतील विद्यार्थ्यांचा यामध्ये प्रामुख्याने समावेश होता एकोणीसशे छत्तीसमध्ये सिंध प्रांत पोलीस हे बॉम्बे प्रांत पोलिसांमधून विभागले गेले पुढे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्याचे नाव बदलून बॉम्बे राज्य पोलीस असे ठेवले गेले राज्य पुनर्गठन अधिनियम एकोणीसशे छप्पन नंतर मुंबई राज्य पोलिसांमध्ये विभागणी होऊन गुजरात पोलीस म्हैसूर पोलीस नंतर नाव बदलून कर्नाटक पोलीस आणि महाराष्ट्र पोलीस असे विभागणी झाली अखेर दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट साली महाराष्ट्र पोलिस दलाची अधिकृतरित्या स्थापना झाली तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी महाराष्ट्र पोलिस दलाला ध्वज प्रदान केला तोच पोलीस दलाचा स्थापना दिन म्हणून ओळखला जातो पोलीस विभागाच्या स्थापनेविषयी अशी महत्वपूर्ण माहिती यावेळी पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने विद्यार्थ्यांना देण्यात आली या प्रसंगी चळगाव जामोद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश झांबरे पोलीस उपनिरीक्षक इंगडे अतिरिक्त पोलीस निरीक्षक पंडित यांच्यासह पोलीस स्टेशनमधील इतर अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष डॉ केला सर सहकार विद्या मंदिर जळगाव जामूद विभागाच्या जा मुख्य संयोजिका डॉक्टर केला मॅम यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आलेल्या या भेटीदरम्यान शाळेचे प्राचार्य विनायक उमाडे दिनेश येऊल योगेश खुटे वैशाली उमाडे यांच्यासह विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते